सर, काय सांगाल आज तुम्ही?
लोकमान्य नगरमधील खंडोबाच्या मंदिराला आज आम्ही मला दरवर्षीप्रमाणे आमंत्रण मिळतं. ज्यावेळेस मी ठाण्यामध्ये असतो त्यावेळेस या मंदिराला भेट द्यायला नक्की येतो आणि आज आनंद वाटला. नेमकं आरतीच्या वेळेस मी या ठिकाणी आलो आणि आरतीमध्ये मला सहभागी व्हायला ला- मिळालं, त्याबद्दल मी खरोखर स्वतःला अभिमान बाळगतो. आणि ह्या लोकमान्य नगरच्याच जनतेनं या खंडोबाच्या आशीर्वादानं pratapsarnaik चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आला याचा मला अभिमान आहे. त्यामुळे खंडोबाचा आशीर्वाद आणि लोकमान्य नगरमधल्या सर्वसामान्य जनतेनं दिलेला विश्वास सार्थ करून भविष्यामध्ये या परिसराचा कसा विकास करता येईल यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. व आरती करता करता एक मनामध्ये भावना झाली की आता मंदिराला एवढी वर्ष झालेली आहे, परंतु पुनर् ह्या मंदिराचा जीर्णोद्धार चांगल्या प्रकारे व्हावा यासाठी pratapsarnaikचा योगदान असेल असं आवर्जून या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, माझं नाव अजित कुमार रामचंद्र पवार. मी राहायला इथे दोन हजार सहा सालापासून आहे आणि खंडोबाचं जे मंदिर आहे मागे दिसतंय ते पन्नास वर्षापेक्षा जास्त जुनं आहे असा त्याचा इतिहास आहे. एक जागृत मंदिर आणि जागृत देवस्थान म्हणून याचा एक लौकिक आहे. दोन हजार सहा पासून चंपाषष्ठीला हा उत्सव सुरू करण्यात आला. त्यावेळी मोजक्याच जणांच्या सहकार्यानं हा उत्सव सुरू करण्यात आला. त्यानंतर अखंड एकोणीसावं वर्ष हे सुरू आहे. या मंडळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मंडळातील सर्व व्यक्ती या चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत. सर्वसाधारणपणे वर्षातून एकदा हा कार्यक्रम पार पडतो आणि त्या कार्यक्रमाला सर्व मुलंही एकत्र येतात आणि परत पुढच्या कार्यक्रमालाच थेट भेटतात. सर्वसाधारणपणे वर्षभरात या मुलांचा फारसा असा एकमेकांशी संबंध येत नाही, तरी सुद्धा हा कार्यक्रम इतक्या जोशाने, उत्साहाने आणि खूप चांगल्या प्रकारे साजरा होतो. यामध्ये सर्व ज्येष्ठांपासून ते कनिष्ठांपर्यंत सगळ्यांचं सहकार्य या कार्यक्रमात होतं. सर्वसाधारणपणे सुरुवातीच्या वर्षांमध्ये दोन ते अडीच हजार भाविक या भंडाऱ्याचा लाभ घेत होते. आज ही संख्या जवळपास सहा हजाराच्या वर गेलेली आहे. या कार्यक्रमाला होणारं अन्नदान आणि त्याला अन्नदानात सहकार्य करणारे भाविक भक्तांचीही दिवसेंदिवस वाढ होत आहे. सर्वसाधारणपणे सुरुवात झालेली ही प्रथा यापुढेही अखंड चालत राहावी आणि यासाठी या लोकमान्य नगरीतील सर्व लोकार लोकांकडून होणारा हा कार्यक्रम आहे. फक्त कार्यकर्ते असून चालत नाही, तर तसे देणगीदार आणि या कार्यक्रमाला सहकार्य करणारे जे लोक आहेत त्यांच्यामुळे हा कार्यक्रम अखंड चाललेला आहे. आणि याचं सगळं श्रेय खंडोबा भाविक भक्तांना आणि प्रत्यक्ष जेजुरीचा खंडेराया आणि लोकमान्य नगरीचे जागृत देवस्थान श्री खंडेरायाला आम्ही अर्पण करतो. मी या देवाचा भक्त असून आणि हे नक्कीच सर्वांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभेल असं मी इथं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपण बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो आणि खंडोबा सेवा समितीकडून आपले सगळ्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही सर्व खंडोबा रहिवासी मंडळाच्या सगळ्या महिला आहोत. आम्ही गेले एकोणीस वर्ष हा कार्यक्रम करीत आहोत आणि खूप एकोप्याने हा कार्यक्रम होत आहे आणि सगळे एकदम उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. दोघे तीन महिने अगोदरच या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करतो आणि ती लगभग कंटिन्यू चालू असते आमची सगळ्यांची. आणि याच्यामध्ये आम्ही एकोणीस वर्ष खूप व्यवस्थित हा कार्यक्रम चालू केलेला आहे आणि आता ह्या सगळ्या तरुण पिढीमध्ये आम्ही हा कार्यक्रम हे करून देत आहोत. आणि हे मुलं पण खूप, आमची जी मुलं आहेत मंडळाची ती खूप मेहनत घेतात त्या कार्यक्रमासाठी, रात्रंदिवस खूप मेहनत करतात. सगळं एकदम नियोजनबद्ध कार्यक्रम असतो हा आमचा.
बोला ना.
किती वर्षापासून चालू आहे हा कार्यक्रम?
एकोणीस वर्ष गेले, एकोणीस वर्ष हा कार्यक्रम करतोय आम्ही.
आणि तुम्ही संघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन हजार सहा पासून या मंदिरामध्ये खंडोबाची यात्रा अगदी निर्विघ्न पार पडत आहे. लहानांपासून मोठ्यांपासून अगदी उत्साहाचं वातावरण असतं. गेल्या ती म्हणजे तीन महिन्या आधीपासून याची तयारी लागते. जशी लोक दिवाळीची वाट बघतो तशी आम्ही आमच्या खंडोबाच्या जत्रेची वाट बघतो. कधी तो दिवस येणार आणि उत्साहात आनंदात आम्ही त्या जत्रेमध्ये सहभागी होणार. जशी तरुण पिढी आहे तसेच वयस्करांपासून आम्ही तो संदेश घेत असतो की काय करायचं, कसं करायचं, सगळ्या गोष्टींचं आम्हाला आतापर्यंत त्यांनी योग्य मार्गदर्शन केलेलं आहे आणि येणाऱ्या पिढीला पण आम्ही ते व्यवस्थित सांगणार आहोत. आणि आमच्या या मंदिर